उमरेड एमआयडीसीमध्ये भीषण स्फोट, चार कामगारांचा मृत्यू. नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथील औद्योगिक वसाहतीत भीषण आग लागली. औद्योगिक वसाहतीमधील M M P industries limited या ॲल्युमिनियम फाईल आणि पावडर निर्मिती करणाऱ्या कंपनीत अकरा एप्रिल शुक्रवारी भीषण स्फोट झाला. या स्फोटामुळे कंपनीत मोठ्या प्रमाणावर आग लागली असून चार कामगारांचा मृत्यू झाला, तर एक कामगार अद्याप बेपत्ता आहे. या दुर्घटनेत अकरा कामगार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नागपूरच्या विविध शासकीय आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. एम I D सीमधील कंपनीतील स्फोट इतका तीव्र होता की काही सेकंदातच कंपनीच्या संपूर्ण परिसरात आग भडकली. ॲल्युमिनियम फॉईल तयार करताना वापरली जाणारी ज्वलनशील रसायने आणि उच्च तापमानामुळे आगीने भयंकर रूप धारण केले. स्फोटाच्या वेळी सायंकाळच्या शिफ्टमध्ये अंदाजे दीडशे कामगार कार्यरत होते. अनेक कामगारांनी प्रसंगावधान राखून जीव वाचवण्याची धाव घेतली, मात्र काहीजण आगीच्या चर्चेत अडकले. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. सायंकाळी सहाच्या सुमारास लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहे. रात्री उशिरा जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर आणि पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि बचाव कार्यास गती देण्यात आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी काही काळ सुरक्षित अंतर राखण्याचे निर्देश प्रशासनाने दिले होते. स्फोटाचे नेमके अद्याप कारण स्पष्ट झालेले नाही, तरी यंत्रसामग्रीतील बिघाड, वीज पुरवठ्यातील अडचणी किंवा रसायनाच्या चुकीच्या हाताळणीची शक्यता वर्तवली जात आहे. माजी आमदार राजू पवारे यांनी कंपनीच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप करीत दोन महिन्यांपूर्वी कामगारांनी सुरक्षा व्यवस्थेबाबत तक्रारी करत संप केला होता. नुकतेच पंचवीस अनुभवी कामगारांना कामावरून कमी करून नवख्या कामगारांची भरती करण्यात आली. हाच हलगर्जीपणा दुर्घटनेचे कारण असू शकते. दरम्यान स्थानिक पोलीस, औद्योगिक सुरक्षा यंत्रणा आणि अन्य तपास संस्थांनी घटनास्थळी तपास सुरू ठेवला आहे. मृतांच्या कुटुंबियांना मदतीचे संकेत देण्यात आले असून औद्योगिक सुरक्षेबाबत नव्याने कठोर धोरणाची गरज अधोरेखित झाली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.